हाय फ्रेंड्स, मी दीपाली तुमचे स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज कोणताही ब्लॉग मी घेऊन आलेली नाही आहे, फक्त मी तुमच्याशी या ब्लॉगमध्ये बोलणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी येथे कपडे आणलेले आहे आणि हे सर्व तुम्हाला दाखवण्यासाठी येथे ठेवलेले आहे. तर मला एक कमेंट आलेली होती की ताई तुम्ही मार्केटमध्ये, सुरतच्या मार्केटमध्ये गेले तर तुम्ही काय आणलं, तर मी तेच तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि अजून एक कमेंट आलेली होती मला की तुम्ही व्हिडिओमध्ये की किमती दाखवल्या नाही तर त्याचा काय फायदा. तर किमती येथे कोणत्याच कपड्याच्या किमती नाही आहे. येथे सुरतच्या मार्केटमध्ये सर्व कापड हे किलोने मिळत असतात आणि किलोने हे 250 ते 300 रुपये किलोने येथे कपडा मिळत असतो. तर तुम्हाला जसा वाटला हलका भारी कापड असा येथे आहे तर त्याप्रमाणे तिथं किमती आहे. तर मी रिप्लाय सुद्धा दिले त्यांना, पण तरी पण मला काही काही कमेंट अशा आलेले आहे, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मला एक कमेंट अशी आली होती की नक्की हे मार्केट कुठे आहे, तर सुरतच्या रेल्वे स्टेशनपासून फक्त 15 रुपये लागतात आपल्याला बॉम्बे मार्केटला जायला, न्यू बॉम्बे मार्केटला जायला. आणि तेथून फक्त आपल्याला डोळ्याने दिसेल इतकं जवळ अवध मार्केट आहे, तेथून तुम्ही पायदळ पण जाऊ शकता तेथे. तर असे हे सोपे ठिकाण आहे आणि सोपा रस्ता आहे जायचा आपल्याला Bombay market, new Bombay market आणि अवध मार्केटला जायसाठी. तर आम्ही तेथे मशिनी पण बघितल्या होत्या, तर त्या मशिनी पण खूप छान होत्या, शिलाई मशीन. आम्ही हे दुसऱ्या ठिकाणी बघितल्या होत्या या मशिनी. तर मला अजून एक कमेंट आली होती की तेथे ताई तुम्ही जे मशिनी बघितल्या तेथे मोटरची प्राइस काय आहे, तर 2500ची ती मोटर आहे. 2500 रुपयाची ती मोटर तुम्हाला भेटू शकते आणि ते आपल्याकडे घरीसुद्धा ते पाठवून देऊ शकता. तर मी सुरतच्या मार्केटमधून काय आणलेलं आहे हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मी हा माल आणलेला आहे, तर मी ड्रेसचा माल आणलेला आहे सर्व. तर तुम्ही बघू शकता की हे ड्रेस कसे आहेत आणि किती सुंदर आहे. तर हे बघा तुम्ही, हा ड्रेस किती छान आहे आणि हिच्यावर जे वर्क केलेलं आहे ते पण खूप सुंदर आहे. हे बघू शकता तुम्ही, हे वर्क सर्व किती छान आहे. तर हा ड्रेस मी फक्त आणि फक्त 500 रुपयाला देणार आहे. 250 ते 500 रुपयापर्यंत आपल्या सर्व ड्रेसची किंमत राहणार आहे. तर असे हे सुंदर ड्रेस मी तेथून आणलेले आहे. याची किंमत ना मार्केटमध्ये 800 ते 1200 रुपयापर्यंत आहे आणि मी फक्त 500 रुपयापर्यंत याला देणार आहे. 250 ते 500 रुपयापर्यंत आपली सुरुवात आहे सर्व ड्रेसची. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे हा ड्रेस.
तर असेच मी सर्व ड्रेस आणलेले आहेत तेथून. तर तेथे नगने सुद्धा मिळतात, कापड ड्रेस नगने पण मिळतात, पण मी सर्व कपडे किलोनेच आणलेले आहे. तर हा बघा तुम्ही ड्रेस, तर तुम्ही बघू शकता किती छान आणि किती सुंदर आहे याची क्वालिटी. तर कपडा पण एकदम मऊ आहे.
हो.
तर हा पण बघू शकता तुम्ही. तर किती सुंदर याच्यावर सर्व डिझाईन केलेली आहे आणि आतून याला ना कॉटनचं अस्तर आहे, म्हणजे खूपच छान आपल्याला हे कपडे तिथून मिळालेले आहे. हा कसं आहे काय म्हणतात, हे बघा किती सुंदर आहे. तर किती सुंदर ड्रेस आहे. हा ड्रेस बाहेर मार्केटमध्ये 800 रुपयाला तरी जाईनच जाईन, पण आपल्याला फक्त त्याचे 500 रुपये पण मिळाले तर भरपूर आहे. हे बघा किती छान, सिंपल आणि सोबर, खूप छान आणि खूप छान क्वालिटी आहे याची. अस्तर प्रत्येक ड्रेसला अस्तर आहे, तुम्ही बघू शकता. तर इकडे दाखवा आता. तर तुम्ही बघू शकता हे सर्व मी तेथून ड्रेस आणलेले आहे. हे बघा, हँडवर्क पण केलेलं आहे काही काही ड्रेसमध्ये आणि काही काही ड्रेसला चैन पण आहे मागच्या साईडला. इकडे आहे.
दाखवतो, परत दाखवा.
तर असे हे ड्रेस आणलेले आहे मी सर्व. हे बघू शकता तुम्ही, चैन पण आहे. काही ड्रेसला चैन आहे, काही काहीला नाही आहे. हँडवर्क केलेलं आहे, बघा तुम्ही किती सुंदर आहे. तर असे हे ड्रेस मी सर्व आणलेले आहे तेथून आणि खूप स्वस्त दरात आपल्याला तेथे मिळतात आणि आपण तेथून कोणतीही वस्तू आणू शकतो. पडद्यांचे कापड, बेडशीट, आपले पेटीकोटचा कापड सर्व तेथे मिळतं. तर मी हे ड्रेस आणलेले आहे आणि तुम्हाला कसे वाटले किंवा तुम्हाला काही अजून काही विचारायचं असलं तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगू शकता. आणि तर असा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.